काले उर बोरे। बोशले। या सामाजिक कार्यकर्ते राहुल पाटील यांचे सुपारी घेतली होती किरण काळेकडून तीस लाख रुपये अशी कॉल रेकॉर्डिंग आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि याच्या विरोधात कोणती कारवाई केलेली नाही तर हे जे मुलं हे अल्पवीन मुलं आहेत हे बाल गुन्हेगार आहेत आणि यांनी या ठिकाणी आत्ता एक पंधरा दिवसापूर्वी खून केला होता सह्याद्री चौकामध्ये त्याच्यातून ते, ते लवकर पंधरा दिवसाच्या आतच सुटले आणि त्यांची एवढी मजल गेली की ते आता हे हेसूपाऱ्या घ्यायला लागले त्या मडीशी मध्ये लोकांच्या आता हे हेसूपाऱ्या घ्यायला लागले तर माझं एवढंच म्हणणं आहे की यांना नेमकं याचं पाडबळ देतोय कोण किरण गुलाब काळे याचा याच्याशी काय संबंध आहे आणि ही जी आत्ता आज जी बातमी व्हायरल झाली की अल्पविन मुलांची जी धिंड काढली वगैरे हे तर माझं पत्रकार बांधवांना एक हात जोडून नम्र त्याची विनंती की तुम्ही अगोदर ते लोक कोण आहेत त्यांची धिंड काढली याचा नेमका काय संबंध आहे याची शहानिशा करा हे मर्डर करणारे पोरे आहेत हे गुन्हेगार आहेत तुम्ही यांना पाडबळ देऊ नका याच्या घटनेचे काय संबंध आहे तुम्ही पूर्णपणे माहिती घ्या एखाद्याला बदनाम करायचं तुम्ही प्रयत्न करू नका माझी त्याच्यामुळं पत्रकार बांधवांना विनंती आहे की तुम्ही शहानिशा कळून याची बातमी व्यवस्थित लावा ती जी घटना घडली ती जी व्हिडिओ व्हायरल झालेली आहे की लहान मुलांची धिंड काढली तर त्याच्यामध्ये त्या लहान मुलांनी या यामध्येशेतील प्रत्येकीस लोकांच्या सुपाऱ्या घेतल्यात आणि सुपारी देणारी हे नगर शहरातील एका चांगल्या नामवंत पक्षाचा पदाधिकारी याला विधानसभेची आमदारकी लढायची अरे जर बाबा तुला विधानसभेच्या आमदारकी लढायची तर मग तुला लोकांची मूर्ती पाडून आमदारकी लढायची का बरं तू त्याच्यात लहान मुलांचा वापर करतो आहे गुन्हेगार यांचं वय नाही याच्या तू यांना बाहेर काढायचं बघायचं तू ते त्यांना सुपारा देतो आहे आणि याच्यामध्ये तुम्ही जर म्हणताय की तुम्ही धिंड काढली तर त्यांची धिंड का नाही काढावी याचा आम्हाला उत्तर द्या जर हे जर इथं या राहून जर सुपाऱ्या घेत असतील मुलांच्या मोठमोठ्या लोकांच्या या ठिकाणी सुपाऱ्या घेत असतील दमदाटी करत असतील या ठिकाणी महिलांना मुलींना छेड काढण्याचं प्रकार घडलं आत्ता एक दोन महिन्यापूर्वी एक आर्यन शावळे म्हणून माडगाव गुप्ताचा एक मुलगा आहे त्याच्या त्या ठिकाणी तीनशे सातचा त्याच्या त्या त्याच्यावर काही त्यांनी हल्ला केला होता त्यानंतर आत्ता एक मिरपागार म्हणून हे सायत्री चौकामध्ये त्यांना सुद्धा त्याचा खून करण्यात आला नेमकं तुम्हाला करायचं काय या बाल गुन्हेगारांच्या हातातून तुम्हाला गुन्हे घडवून घ्यायचे आहेत काय करायचे तुम्हाला नगर सुधरायचंय का नगर आहे याचं तुम्ही उत्तर द्या आम्हाला माझी एवढीच प्रशासनाला नम्र विनंती आहे <tiny> नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेड दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत